नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण कांदा बाजारभाव महाराष्ट्रामधील बघणार आहोत. आज भावामध्ये पुन्हा वाढ झालेली आहे. आज आपण तीन बाजार समितींचा बाजारभाव बघणार आहोत. चंद्रपूर बाजार समिती, रायगड बाजार समिती आणि नागपूर बाजार समिती अशा तीन बाजार समितींचा बाजारभाव असेल. रेल भाव चालू आहे 3000 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, बघितलं तर पहिली बाजार समिती चंद्रपूर. चंद्रपूर बाजार समितीमध्ये 662 क्विंटल आवक आलेली होती. कमीत कमी भाव होता 1000 रुपये, सर्वसाधारण भाव होता 2200 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त भाव होता 3000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर दुसरी बाजार समिती होती रायगड. रायगड बाजार समितीमध्ये 399 क्विंटल आवक आलेली होती. कमीत कमी भाव होता 2400 रुपये, सर्वसाधारण भाव होता 2400 रुपये आणि जास्तीत जास्त भाव होता 2600 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवटची बाजार समिती आहे नागपूर. नागपूर बाजार समितीमध्ये 1000 क्विंटल आवक आलेली होती. कमीत कमी भाव होता 2000 रुपये, सर्वसाधारण भाव होता 2300 रुपये आणि जास्तीत जास्त भाव होता या ठिकाणी 2400 रुपये प्रति क्विंटल. तर अशा प्रकारे बघितलं तर यामध्ये जे आहे कांदा बाजारभावामध्ये थोड्या प्रमाणात आपल्याला वाढ पाहायला मिळत आहे हळूहळू. तर तुमच्याकडे सध्या कांदा बाजारभाव कशा प्रकारे चालू आहे कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा अशाच महत्त्वपूर्ण बाजारभावाविषयी माहिती मिळवण्यासाठी. धन्यवाद.